हे फुला संग नाचताना रंग नाचली, जगण्याला पंख फुटले.
ओके, तर मित्रांनो आपण आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघू शकता आता कुठल्या टॉपिकमध्ये होणार आहे. ओके, जबरदस्त मित्रांनो व्हिडिओ केलेला आहे, प्रिव्ह्यू वगैरे तुम्ही बघून समजला असाल, एकदम जबरदस्त केला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. आणि याचा पार्ट वन बघितलं असेल बघून घ्या. आणि आजचा व्हिडिओ ते चक्कड आणि आल मशीनवरती होणार आहे. फक्त आपण सर्वात आल मशीनवरती पहिला सर्वात बघूया. ओके, मटेरियल काढता येत नसेल तर आय बटनवरती व्हिडिओवाला असं बघू शकता, ते बघून घ्या. किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या बघून घ्यायचं आहे. ओके, तुम्हाला लगेच समजून जाईल. आणि एंडपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठे दाखवले जातील. आता तुम्हाला बघू शकता जे मी तुम्हाला हा वाला एकोणचाळीस सेकंदाचा सॉन्ग आहे ते ॲड करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि तीन वरती क्लिक करून पिल कंपोजवरती सॉरी ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि जस्ट डिलीट करून टाकायचं हा व्हिडिओ आहे ते. आणि थोडा आजारी आहे थोडा आवाज देखील वेगळा येईल, समजून घ्या. ओके, तर बघू शकता इथे मी खाली घेतलेला आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, तो ग्रुप वगैरे आहे त्याच्या खाली घ्यायचे आहेत. खाली घेतल्यानंतर तुम्हाला ग्रुपवर लॉक दिले असले अनलॉक करून घ्यायचे आहेत. तर तीन ग्रुप दिले असले अनलॉक करून घ्यायचे, पटापट बघू शकता. तर मी तीन ग्रुप दिले ते अनलॉक करून घेतो. घेतल्यानंतर बघू शकता पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करा. प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि जे तुम्हाला इमेज वगैरे प्रोव्हाइड केला असणार ते तुम्ही इमेज सेट करू शकता. तर आता इथे मी हा इमेज सेट करतो. आता डेमोमध्ये मागं पुढे होतील इमेज समजून घ्या. ओके, तर बघू शकता आता मी इथं अशा प्रकारे इमेज सेट करून घेतो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे खाली वगैरे सेट करून घेतो प्रॉपरपणे. ओके, तुम्ही देखील करून घ्यायचे. आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. ओके, का नाही येणार नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. ओके, तर हा इथं मी फोटो इथं सेट करून घेतो. तर बघू शकता अशा प्रकारे बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता इथे तुम्हाला आता इथं अशा प्रकारे हा ग्रुप थोडं इथं वरती घेऊया. इथं नंतर बघायचं आपण इथं. ओके, इथून पुढे बघू शकता डबल बीट दिला असेल तर डबल बीटपाशी क्लिक करायचं आहे. आता बघू शकता आता हा इमेज घेतलेला आहे, दोन बीटमध्ये ॲड करायचा आहे. ओके, ॲड केल्यानंतर बघू शकता तीन वरती क्लिक करून पिल कंपोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर याला डुप्लिकेट करायचं आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर बघू शकता हा इथं एक्स्ट्रा इथं वरचा इथे अशा प्रकारे उडवायचा आहे. मग वरती क्लिक करून रिसाईज करून घ्यायचं आहे. प्रिव्ह्यू तुम्ही बघितला असाल समजून जाईल. इथं तुमच्या हिशोबाने ठेवायचं आहे रिसाईज वर करून. इथं मला बॉर्डर थोडे इथं बघू शकता व्हाईट द्यायचं आहे, बॅक थोडं वाढवायचं आहे. ओके, आता हे दोन्ही इथं आपलं टेक्स्ट जेवढे असेल त्याला खाली घ्यायचं आहे. तर बघू शकता मी खाली घेतलेलं आहे. हे लास्टपर्यंत मी करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर करून घेतलेलं आहे बघू शकता भावानो. तर बघू शकता मी कशा प्रकारे फोटो वगैरे ॲड केले लास्टपर्यंत. आणि लास्टला फक्त इथे सेमच अशा प्रकारे हे करायचं आहे. ओके, तर बघू शकता कशा प्रकारे ॲड केलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा बॅक निघून यायचं आहे. इफेक्ट अप्लाय करून घेऊया आपण सर्वात आधी. ओके, तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात आधी एक नंबरचा जो इफेक्ट असणार तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता जसं काही तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. ओके, तर तुम्हाला यायचं डबल बेड दिले असेल पंचवीस पॉईंट अठ्ठावीस. सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघूया छोट्या छोट्या आपण इमेज ॲड केलेलं आहे. त्याच्या बॅकग्राऊंडला तुम्ही हा इमेज बघितला असेल इफेक्टचा व्हिडिओ, ते ॲड करून घ्यायचं. एक्स्ट्रा कट करून बेल्टिंगमध्ये जाऊन ऑपासिटीमध्ये जाऊन हा स्कार्ड जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर हे सर्व लास्टपर्यंत अशा प्रकारे मी अशा प्रकारे बघू शकता इथं ॲड करून घेतो अशा प्रकारे. अरे ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपल्या बॅकग्राऊंडला एक दिसून जाईल. तर जेवढे बीट असतील तेवढे पेस्ट करून घ्या. आता मी दोनच करून दाखवलेले आहे. ओके, तर बघू शकता मी सर्वात आधी इथं खाली घेतलेलं आहे. तुम्ही लास्टपर्यंत करून घ्या. ओके, आणि त्याच्या खालच्या बॅकग्राऊंड फोटो आहे त्याला इफेक्ट हा आपण कॉपी केलेला एक नंबरचा पेस्ट करून घ्या. एकदम जबरदस्त बिरो मित्रांनो व्हिडिओ जातील. ओके, दिसते बघू शकता. आणि सपोर्ट करा तुमच्या भावाला, तुमचा भाव जबरदस्त व्हिडिओ चॅनलवरती घेऊन यायचा असतो. फक्त तुमची सपोर्टची मित्रांनो गरज आहे आता मला. ओके, तर बघू शकता लास्टपर्यंत पेस्ट करून आलेलं आहे. तर बघू शकता जसं काय अशा प्रकारे आपण पेस्ट करत आलेलो आहे. बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. आता जो लास्टचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता जसं काही तुम्ही इथं आता जसं काय आल्यानंतर इथं तुम्हाला आता तुम्ही बघितलं असेल. ओके, जे आता आपण इथं छोटे छोटे फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा, ज्यामध्ये आपण बॉक्स वगैरे तयार केला आहे त्याला त्याला लास्टपर्यंत अप्लाय करून घ्या. मी देखील करून घेतो. करून घेतल्यानंतर आणखीन बॅक यायचं आहे. आता अजून आपल्याला आता इफेक्ट आता लास्टचा आहे तो म्हणजे मधला दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आता बघू शकता मित्रांनो तुम्हाला काय वीस मी फॉन्ट लावून दिले आहे ते तुम्हाला दिसणार नाहीत, तर तुम्हाला ते लगेच सांगून देतो. ओके, तर बघू शकता जेवढे टेक्स्ट आहेत त्या टेक्स्टवरती क्लिक करून ते ॲड करून घ्यायचं आहे. टेक्स्टवर ॲड करण्यासाठी टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचे. वरती तुम्हाला रोबोट रेग्युलर ऑप्शन भेटेल, पहिल्यांदा यूज करत असेल यूज याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. टिंडरवरती क्लिक करून इम्पोर्ट ऑफ असेल ऑन करून घ्यायचे. आणि तुम्हाला तो जो तुम्हाला फॉन्ट दिला असेल तर हा वाला फॉन्ट आहे, तर आपण हा वाला फॉन्ट यूज करून घ्यायचा आहे. यूज करून घेतल्यानंतर बघू शकता इथं यूज केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे आता. ओके, बॅक आल्यानंतर तुम्हाला आता एक क्लोज करून टाकायचं आहे. जे आपलं चा कॅपकट प्रो ॲप्लिकेशन असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला काही इंटरफेस दिसून जाईल मित्रांनो. ओके, हे तर आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल विदर्भ वॉटरमार्क. ओके, इथं प्लेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे मटेरियलचा फोल्डर आहे तो आता मी सिलेक्ट करून घेतो. इथं सिलेक्ट करून घेतल्यानंतर त्यात तुम्हाला इथं बीटमार्क व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. पंचवीस सेकंदाचा बीटमार्क प पंचवीस मिनिटाचा ह्या बीटमार्कचा व्हिडिओ मिळेल, तर तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये जसे की सांगितलेलं आहे. ओके, तर बघू शकता इथं तुम्हाला जसं काही इथं ऑडिओ करून घ्यायचं आहे, तर मी ऑडिओ करून घेतो. इथं बघू शकता इथं तुम्हाला इथं ऑडिओ भेटून जाईल. तर बघू शकता आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं सॉन्गवरती क्लिक करून घ्यायचं आहे, झेंडाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता ते रेड पट्टी दिलेला आहे, तुम्हाला तिथं त्याच्या पुढे जायचं नाही. ओके, तर जसं बघू शकता तर ते इथं आकडे दिसणार आहेत, इथं तुम्ही प्रॉपर बघायचं आहे. आता एडिटिंगला तुम्हाला नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, एक सेकंदावरती दिल्यानंतर पुन्हा चार पाच बीट असतील. ओके, तर बघू शकता इथं मी तर बघू शकता दोन सेकंदावरती दिलेलं आहे, तर बरोबर द्यायचे बघू शकता. तर तुम्हाला नंतर एडिटिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, तर तीन सेकंदावर दिलेलं आहे, परत तुम्हाला चार सेकंदावर दिलेलं आहे, परत न पाच सेकंदावर दिले आहे. ओके, झाल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, आता काय करायचं आहे, इथं बघू शकता पहिली बीट जो असणार आहे तिथे कट करून घ्यायचं आहे आणि इकडचा अलीकडचा भाग डिलीट करून टाकायचा आहे. इथून पुढे जेवढे तुमचे फोटो असतील ते फोटो सेक्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जे फोटो असेल ते फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. तर पटापट म्हणजे की जेवढे असेल तेवढे पाच सहा इमेज मी ॲड करून घेतो. तोपर्यंत हा पहिला फोटो फक्त झूम करायचा आहे. ओके, झूम केल्यानंतर इथं हा फोटो आता एवढा सेट करून घ्यायचा आहे, क्रॉपिंगवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता एकच फोटो तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही त्याचा हे करून घ्यायचे ॲडजस्ट. क्रॉपिंगवरती क्लिक केलेलं आहे मी. क्रॉपिंगवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे थोडं खाली घ्यायचं आहे आणि फोटोला ॲडजस्ट वर एक करून घ्यायचं आहे. तर पटापट मी ॲडजस्ट करून घेतो आणि थोडा बाहेरचा आवाज ते समजून घ्या. ओके, तर ते मी फोटोला कट करून घेतो अशा प्रकारे बीटनुसार. हे सर्व लास्टपर्यंत मी देखील करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर जसं काय बघू शकता करून घेतलेलं आहे, मग माझा इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेतलेला आहे. यू पी एन कनेक्ट करून घ्या मित्रांनो. यू पी एन कनेक्ट केल्यानंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करा आणि जसं मी तुम्हाला इथे इफेक्ट दावेन स्क्रीनवरती तसे तुम्ही लावायचे, म्हणजे कोणत्या फोटोला कोणता इफेक्ट बसेल लगेच समजून जाईल. थोडा आपण वेट करूया आणि यू पी एन कनेक्ट करता येतं टेलिग्रामवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही बघू शकता. सर्वात बघू शकता मित्रांनो इंच ऑप्शनमध्ये हा जो इफेक्ट आहे तुम्हाला दावलेला आहे. हे तुम्हाला पॉईंट बघू शकता इथं वाढवायचा आहे, दोन पॉईंट चार वाढवायचा आहे. परत तुम्हाला इथं हा याच्या ऑप्शनवरती क्लिक करून तोच इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके, त्या देखील पॉईंट अशा प्रकारे वाढवायचा आहे. ठेवल्यानंतर पुन्हा यायचं इथं बघू शकता. आल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या फोटोवरती three D card three add करून घ्यायचं आहे. पुन्हा यायचं तुम्हाला इथं बघू शकता तिसऱ्या फोटोवरती कॉम्बोच्या ऑप्शनवरती three D card one add करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचं इथं three D card four add करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला इथं थ्री डी कार्ड बघू शकता पाच म्हणजे फाय ॲड करून घ्यायचं. आता मित्रांनो हा व्हिडिओ मी एक्सपोर्ट करून घेतो. एक्सपोर्ट करून घ्यायचं इथं. आता माझ्याकडे ऑलरेडी एक्सपोर्ट आहे, मी काय करणार नाही. ओके, एक्सपोर्ट केल्यानंतर बघू शकता इथं व्ही पी एन देखील आता नेटवर्क वगैरे सर्व बंद करून घ्या. ऑलरेडी मी बंद करून घेतलेलं आहे. ओके, तर बघू शकता आता Alight Motion ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता बघू शकता तुम्हाला इथं कुठेही व्हिडिओमध्ये पासवर्ड मिळून जाईल. ओके, तर बघू शकता आपण इथं ओपन करून घेऊया.
ओपन करून घेतल्यानंतर जो बीटमार्क आपण व्हिडिओ ॲड केला आहे तिथे ॲड ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता बघू शकता तर मला इथं जसं काय इथं बघू शकता इथं तुम्हाला याच्याबरोबर इथं एक नंबरवरती यायचं आहे. प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा. आता माझा जो चॅप्टरवरती व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे तो ओपन करून घेतो. एक नंबरवरती यायचं, सर्वात एक नंबरवरती घेतल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला काय करायचं, इथं डबल बीट दिले असेल तुम्ही तिथं बरोबर सेट करून घ्यायचं, इथं बीट दिसून घ्यायचं नाही. ओके, आता इथं बघू शकता, तर इथं बघू शकता इथं हा इफेक्टचा व्हिडिओ आहे. ओके, तर बघू शकता इथं मी एक्स्ट्रा कट केलेला आहे, इथं वा इथं वाढवलेलं आहे. वाढवल्यानंतर अशा पद्धतीने साऊंड सर्वात महत्त्वाचं म्हणजे म्यूट करून टाका. म्यूट करून टाकल्यानंतर इथे इकडं वगैरे एक्स्ट्रा काही येणार नाही, याला खाली घ्यायचं आहे. ओके, जे टेक्स्ट आहे त्या टेक्स्टच्या खाली घ्यायचं आहे. ओके, इथं बघू शकता तर खाली घेतलेलं आहे. आणि आजचा पासवर्ड मटेरियलचा पासवर्ड आहे नऊ हजार, टाकून घ्या. ओके, तर बघू शकता व्हिडिओ एकदम जबरदस्त दिसत आहे. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, एक नंबरवरती तुम्हाला एक ही दिला असेल, इथं एक नंबरवरती तुम्हाला एक सिम्पल स्टार फाईल इफेक्ट दिला असेल तो तुम्ही इथं काय करायचं आहे, इथं तुम्हाला स्किन वगैरे ऑलरेडी दिला असणार आहे मी. ओके, तर इथं अशा पद्धतीने दिसून जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे, रिसेट टेन एफिशियंट हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करायची आहे.